महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या घटक पक्षातील सर्वच पक्ष आणि पदाधिकारी ताकदीनं उतरल्याचं चित्र असून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष योगेश गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली आज उपजिल्हा अध्यक्ष अशोक पवार, शहर अध्यक्ष विकास गोंदकर यांसह पदाधिकाऱ्यांनी शिर्डीत दक्षिणमुखी हनुमान मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत व्यापारी तसेच नागरिकांना महायुती शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. सकाळी 11 वाजता शिर्डीतील हनुमान मंदिरात दर्शन घेत नारळ फोडून प्रचार सुरू करण्यात आला. यावेळी जय श्रीराम, भारत माता की जयच्या घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमला होता. तर व्यापारी व व्यावसायिकांनी नागरिकांना भेटून पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर म्हणाले की व्यापारी वर्ग आणि सामान्य नागरिक पंतप्रधान नरेंद्र मोदी, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सदाशिव लोखंडे यांच्या कामावर समाधानी असून आज प्रचार फेरी दरम्यान मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. तर विकास गोंदकर यांनी खासदार लोखंडे यांना 50,000 मतांचं मताधिक्य शिर्डीतून देऊ असा आशावाद व्यक्त केला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, शहर अध्यक्ष विकास गोंदकर, ज्येष्ठ नेते राजेंद्र हरिभाऊ गोंदकर, माजी नगरसेवक किरण बर्डे, राजेश शर्मा, राम आहेर, भारतीय जनता मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचारासाठी आज भारतीय जनता युवा मोर्चा व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने गावठाण भागामध्ये प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद आम्हाला यावेळेस मिळालेला आहे. आणि लोखंडे साहेबांनी केलेले विकास कामं आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी केलेल्या विकास कामावरच हे इलेक्शन होणार आहे आणि विकासालाच लोक मतदान देणार आहे. जे नरेंद्र मोदींची घोषणा दिली आपकी बार 400 पार, त्यामध्ये अहिल्यानगर उत्तरचाही सहभाग असणार आहे आणि लोखंडे साहेब हे प्रचंड बहुमताने विजय होतील यात कसल्याही प्रकारची शंका नाही. व्यापाऱ्यांचा अतिशय उदंड असा प्रतिसाद होता की व्यापारी वर्गामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं की मोदीजी केंद्रात आले पाहिजे. मोदीजींनी 10 वर्षामध्ये केलेल्या कामावर विश्वास ठेवूनच हे व्यापारी वर्ग आज लोखंडे साहेबांना मतदान करणार आहे. आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी शिर्डी मतदारसंघ उत्तरनगर जिल्ह्यामध्ये जो विकास केला या विकासावरच हे मतदान होणार आहे.
आज आम्ही शिर्डीमध्ये युवा मोर्चाच्या वतीने प्रचार फेरी काढलेली आहे. त्यामध्ये लोकांचा आणि व्यापारी वर्गाचा खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे माननीय लोखंडे साहेबांना या शिर्डी मतदारसंघातून नक्कीच 50,000च्या लीड मिळेलच. परंतु आम्ही आज ज्या व्यापारी वर्गात फिरत असताना लोकांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला आज मिळत आहे.
आज शिर्डी शहर युवा मोर्चाच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमचे जिल्हा अध्यक्ष युवा मोर्चाचे योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आज गावठाणामध्ये आम्ही प्रचार फेरी काढलेली होती. आज या व्यापारी वर्गामध्ये सांगायला खूप आनंद वाटतो की व्यापारी वर्गात जे नरेंद्र मोदींनी आज देशामध्ये काम केलेलं आहे त्याच्याबद्दल प्रचंड अशी आशावादी व्यापारी लोक दिसले आणि त्यांच्या तोंडातून एकच आलंय की यावेळेस 400 पार नक्की आहे आणि त्यामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांचा असा प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय होईल याची खात्री आम्हाला आज झाली. आज जेव्हा आम्ही प्रचार फेरी सुरुवात केली, उदंड असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटला आहे. आज शिर्डीतून नाही काही तर कमीत कमी 50,000चं लीड सदाशिव लोखंडे यांना मिळणार आहे अशी ग्वाही या नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.